नमस्कार. आज एक जुलै डॉक्टर बिधानचंद्र रॉय यांच्या या डॉक्टरांच्या अत्यंत अतुलनीय अशा कामगिरीबद्दल आणि त्यांचा जन्म आणि मृत्यूदिनाबद्दल एक जुलै हा डॉक्टर्स डे म्हणून साजरा केला जातो. डॉक्टरांचं आणि पेशंटचं एक वेगळं असं नातं असते. डॉक्टर हे पेशंटला अक्षरशः जीवदान देत असतात, तो बरा व्हावा ह्याच्यासाठी झटत असतात, परंतु ते सुद्धा देखील एक माणूस आहेत हे बऱ्याच वेळेस आपण विसरतो. आणि हे डॉक्टर आपल्या आयुष्यामध्ये कसे जगत असतात ह्याची सुद्धा उत्सुकता किंवा कुतूहल सर्वसामान्य लोकांमध्ये असते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक नेहमी विचारला जाणारा प्रश्न असतो की डॉक्टर कधीच आजारी का नाही पडत? ते नेहमी रुग्णांची सेवा करत असतात, परंतु डॉक्टर शेवटी हा स्वतः एक माणूस आहे, त्यांना देखील स्वतःचे आजार आहेत, त्यांना देखील त्यांची टेन्शन्स आहेत, परंतु ते सगळी बाजूला करून ते एखाद्या पेशंटसाठी अहोरात्र झटत असतात. आज या डॉक्टर दिनाच्या निमित्ताने आज आपण अशाच एका डॉक्टरची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहोत आणि त्यांचं नाव आहे डॉक्टर विद्याधर तायशेटे. डॉक्टर साहेब, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
डॉक्टर विद्याधर तायशेटे हे एम एस सर्जन आहेत. गेली एकवीस वर्ष कणकवलीमध्ये ते सेवा करतायत. तायशेटेंच्या घराण्यामध्ये डॉक्टर विद्याधर तायशेटे हे आठवे डॉक्टर आहेत आणि याच्याही पुढे आणखीन पंधरा डॉक्टर म्हणजे पंधरापर्यंत ही संख्या गेलेली आहे. अशा डॉक्टर कुटुंबातले डॉक्टर तायशेटे यांच्याशी आज आपण दिलखुलास अशा गप्पा मारणार आहोत. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आणि first of all I would say की thank you doctor for your efforts.
Yes.
Doctor Tayshete, तुम्ही एकवीस वर्ष कणकवलीसारख्या शहरामध्ये सेवा देताय. तुमचं घराणं तसं बघितलं तर डॉक्टरकीचंच, म्हणजे पेशंट, डॉक्टर, दिवस रात्र त्यांच्यासाठी जाणं, पेशंटसाठी काम करणं हे तुम्ही लहानपणापासून बघत आलेले आहात.
बघत आहे.
परंतु तरीही एकवीस वर्ष ह्या क्षेत्रामध्ये काढत असताना, कणकवलीसारख्या शहरामध्ये काढत असताना आत्तापर्यंतचा तुमचा एकवीस वर्षाचा अनुभव कसा आहे?
अ, मी अ, साधारणपणे दोन हजार तीनमध्ये कणकवलीमध्ये आलो. त्यावेळी पहिलं मी गव्हर्मेंट हॉस्पिटल कणकवली इथे अ, अ, कार्यरत रा झालो आणि त्यानंतर एक वर्षभरानंतर मी अ, संजीवनी हॉस्पिटल या नावाने अ, सुरू केलं आणि दोन हजार दहामध्ये हे नवीन हॉस्पिटल सुरू केलं आहे. म्हणजे साधारणपणे टोटल एकवीस वर्ष अ, माझं हॉस्पिटलचा प्रवास आहे. आणि मला एक सांगू मी सांगू इच्छितो की जो आत्तापर्यंतचा अ, प्रवासाप्रमाणे मी बघतो आहे, तर जो अगोदर विश्वास होता डॉक्टरांवर किंवा पेशंट डॉक्टर रिलेशन, तो थोडासा कुठेतरी अ, गमावत चाललेलो आहोत आपण. त्याची कारणं दोन्ही बाजूने असतील. पेशंटकडनं जे आता नॉलेज मिळते इंटरनेटद्वारे, त्याच्यावरती गुगलवर सर्च करून सगळ्या माहिती अगोदरच घेऊन येतात आणि त्यानंतर आमच्यावर अ, ते प्रश्न विचारत असतात. जो अगोदर पेशंट यायचा तो आपल्यावर, डॉक्टरांवर विश्वास टाकून यायचा, तसं आता होत नाही. ज्यावेळी आपण एखाद्या डॉक्टरवर विश्वास टाकला, तो आपला कायम एक अ, ठर हे ठरलेलं असतं, निदान किंवा उपचार पद्धती ठरलेली असते. तर आपण ठरल्याप्रमाणे आपण त्यांना एक्सप्लेन करत असतो, हे असं असू शकतं आणि हे करायला लागेल. पण आता आपण जे पेशंट येतात ते इंटरनेटचे वर जी माहिती घेतात आणि अर्धवट नॉलेज असतं, त्याच्यावरती प्रश्न विचारतात. त्यामुळे आम्हाला ते थोडंसं त्रासदायक व्हायला लागलं आहे की विश्वास कुठेतरी आपला गमावतो आहे आपण. एवढं मेहनत आम्ही घेतो, कष्ट घेतो, आम्ही पूर्ण आमचं फॅमिलीला बाजूला ठेवून आमचे सगळे पेशंटसाठी आम्ही धावपळ करत असतो.
बरोबर.
पण लोकांचा विश्वास मात्र थोडासा कमी होत चालला आहे.
नक्कीच विश्वास जरी कमी होत असला तरी आज स्वयं उपचार पद्धती अजून आपल्याकडे डेव्हलप झालेली नाही आहे की कुठल्याही गोष्टींसाठी घरामध्ये आपण उपचार केले आणि आपण बरं झालो.
नाही नाही नाही
आता म्हणजे कोविडपासून तर ही जी हे आहे म्हणजे पेशंटने डॉक्टरकडे जाण्याची जी काही वारंवारता आहे ती निश्चितच वाढलेली आहे. आज जरा जरी सर्दी खोकला झाला तरी पहिल्यांदा डॉक्टरकडे जाण्याचा आपल्याकडे प्रघात झालेला आहे.
डॉक्टरकडे जातात आहे.
पूर्वी आपण घरामध्ये काही औषधोपचार करून सर्दी खोकला ताप हा आपण कॅरी ऑन करू शकत होतो किंवा त्याच्यातून आपण बरे होत होतो, परंतु आता अवेअरनेस प्रचंड वाढलेला आहे.
हो, बरोबर. वाढलं आहे, वाढलं.
आता जसं तुम्ही म्हणालात की पेशंट हा पहिल्यांदाच कुठून तरी बघून येतो आणि आम्हाला सांगतो की मला अशा पद्धतीचे उपचार पाहिजेत किंवा काय, हे सगळं करत असताना आता तुम्ही स्वतः एम एस आहात.
माहिती का?
पहिल्यांदा जर बघितलं तर एम बी बी एस म्हणजे खूप मोठा डॉक्टर म्हटला जायचा, ज्याने एम बी बी एस पदवी घेतली, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये स्पेशालिटी आली, त्यांनी एम एस केले किंवा एम डी केलेले आहे, तो त्याच्यापेक्षा मोठा डॉक्टर.
आता सुपर स्पेशालिटी आली.
आता सुपर स्पेशालिटी आलेली आहे. मग अशा वेळेस जेव्हा तुम्ही कणकवलीमध्ये तुमचा तुमचं हॉस्पिटल चालवता, अशा वेळेस तुम्हाला कठीणाई येते का, किंवा कशा पद्धतीने तुम्ही पेशंटना किंवा रुग्णांना कन्व्हिन्स कन्व्हिन्स करता आणि त्यांच्यात उपचार करता?
अगोदर आम्ही एम एस असूनसुद्धा आम्हाला जनरल पेशंट पण बघायला लागायचे किंवा इतर पण पेशंट बघायचो, गायनॅकचे पेशंट बघायचो. पण आता लिगल इश्यूज झाल्यामुळे आता जे जे स्पेशालिटी आहे त्याप्रमाणेच आम्ही पेशंट बघतो. कारण समजा काय एखाद्या पेशंटचं काय दुर्घटना घडली किंवा काय, त्यावेळी ह्याची आपण त्या स्पेशालिटीचे आहोत काय हे बघितलं जातं पहिली गोष्ट. त्यामुळे यापुढेही आपण सर्जन असेल तर सर्जननी आपलं आपलं काम करावं, गायनॅकने आपलं गायनॅकॉलॉजीचं काम करावं. सुपर स्पे स्पेशालिटी असते, युरोसर्जन असतात, ब्रेन सर्जन असतात, कार्डिओथोरॅसिक सर्जन असतात, ते आपापली कामं आपल्या पद्धतीने करत असतात.
हे आत्ता झालं, म्हणजे गेल्या काही वर्षातलं आहे, परंतु त्यापूर्वी हेच डॉक्टर सगळे उपचार करत होते, हेच डॉक्टरांच्या उपचाराने रुग्ण बरे होत होते.
येस, बरे होत होते
मग हे मेडिकल सायन्समधलं हे आधुनिकीकरण म्हणजे आधुनिक झालेलं मेडि मेडिकल सायन्स आणि जी पूर्वीची आपली एक श्रद्धा डॉक्टरांवरती होती ती ती ह्या आधुनिकीकरणामुळे कुठेतरी थोडीशी लोप पावते असं तुम्हाला वाटते का?
पद्धती. नाही, आता आम्ही ज्यावेळी मेडिकल कॉलेजला आमच्या वेळी होतो, ज्यावेळी एक वीस प पंचवीस वर्षापूर्वी, त्यावेळी सगळ्या गोष्टी शिकवल्या जायच्या. म्हणजे आम्ही एम एस जनरल सर्जन जरी असलो तरी आम्हाला युरो सर्जरीचं शिकवलं जायचं, कार्डिओथोरॅसिक सर्जरीबद्दल शिकवलं जायचं, सगळ्या प्रकारच्या सर्जरीबद्दल शिकवलं जायचं आणि ते त्या हॉस्पिटलला होत पण होत्या मोठ्या हॉस्पिटलला.
हं.
पण आता जे मेडि डॉक्टर आपण डिग्री घ्यायला जातो त्यावेळी त्या त्या फॅकल्टीमध्येच ते काम करतात. म्हणजे आम्ही एम एसला असताना ऑर्थोमध्ये पण काम केलेलं आहे, त्यामुळे ऑर्थोचं पण आम्हाला नॉलेज आहे, गायनॅकमधचं पण नॉलेज आहे.
हं.
एम बी बी एसच्या वेळेस आम्हाला नॉलेज मिळालेलं असतं. M B B S doctor पण सगळ्या प्रकारचे हे रुग्ण हँडल करू शकतो. पण आता स्पेशालिटी ज्या डेव्हलप झाल्यात त्याप्रमाणे आपल्याला वागायला लागते.
बरोबर. बरोबर, निश्चितच. म्हणजे तुम्हाला तुमच्यामध्ये चेंज करून घ्यावा लागलेला आहे आणि रिस्ट्रिक्शन्स तुम्ही तुम्हाला घालून घेतलेली आहेत.
रिस्ट्रिक्शन हो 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 आणून घेतलेत. हो हो
हे करत असताना असं जरी असलं तरी एक एकवीस वर्षापासून तुम्ही इथे सेवा देताय. एका कणकवलीतल्या एका दुर्गम गावातला, म्हणजे सह्याद्रीच्या पट्ट्यातल्या एखाद्या गावातला माणूस तुमच्याकडे येतो, रुग्ण तुमच्याकडे येतो की जो पूर्वापारपासूनचा तुमच्यावरती विश्वास असलेला आहे, त्याची एक श्रद्धा असते, त्यामुळे तो निश्चितच तुमच्याकडे येणार आणि सांगणार की मला औषधोपचार करा किंवा जे काय असेल. अशा वेळेस असे प्रसंग तुम्हाला कितपत म्हणजे टचिंग असतात किंवा कशा पद्धतीने तुम्ही त्या पेशंटना कन हे करता, म्हणजे त्यांना सपोर्ट करता?
अशी एवढी परिस्थिती पण आहे लोकांची की येण्या जाण्या म्हणजे डॉक्टरकडे येण्याची पण त्यांची परिस्थिती नसते. ते कसे बसे परिस्थिती कोणाकडनं तरी उधार घेऊन वगैरे येत असतात. मग ज्यावेळी आम्हाला समजतं की हा परिस्थिती नाही, त्यांना आमची फी पण माफ करतो किंवा त्यांचं ऑपरेशन असेल तर आम्ही पण जेवढं कन्सेशन देता येईल तेवढं आम्ही करत असतो. असे पण फॅमिलीज आहेत खेडेगावात की त्यांचे मुलं आहेत आउट ऑफ इंडिया किंवा अदर स्टेटमध्ये, मग ते आमच्या विश्वासावर बाहेरून म्हणजे मु मुलं त्यांना फक्त आम्हाला फोन करून सांगणार की आईवडील येणार आहेत आणि त्यांना तुम्ही जरा हँड हे करा, तपासून घ्या. आणि आम्ही ते फोनवर त्यांना म्हणजे आम्ही इथं त्यांना समाधानी करतो, पेशंटला बरं करतो आणि ते पण त्याच्यामुळे बिंद व्यवस्थित असतात.
म्हणजेच आता ज्याप्रमाणे तुम्ही सांगितलं, एक जो विश्वास, म्हणजे पहिल्याच वेळेस तुम्ही सांगितलेलं की थोडंसं कुठेतरी मॉडर्न टेक्नॉलॉजीमुळे थोडंसं हे झालेलं असलं तरी जो विश्वास आहे तो रुग्णांचा कायम आहे डॉक्टरवरती असलेला. हे सगळं करताय तुम्ही, इथे सेवा देताय. कोविडच्या काळामध्ये तुमच्या ह्या हॉस्पिटलमध्ये कोविड सेंटरसुद्धा होतं आणि अनेक कोविड रुग्ण खूप चांगल्या पद्धतीने बरे होऊन इथून गेलेले आहेत.
सेंटर होतं. रुग्ण बरे होऊन.
त्यामुळे ते एक वेगळे आशीर्वाद तर तुमच्या बरोबर आहेतच, कारण तो काळच वेगळा होता.
येस येस.
काय सांगाल, कारण कोविड सेंटर होतं तुमच्या ह्याच्यात, सगळे म्हणजे आजूबाजूला जरी लोकॅलिटी असली तरी वेगळ्या नजरेने तुमच्याकडे काही बघितलं जात होतं का, किंवा कशा काय प्रिकॉशन्स घेत होता तुम्ही आणि लोकांसाठी?
बघितलं. कोविडमध्ये ज्यावेळी जिल्हा रुग्णालयात पूर्ण हॉस्पिटल फुल झालं होतं की बाबा दोनशे हॉस्पिटलचं दोनशे बेडचं रुग्णालय आहे, ज्यावेळी अडीचशे पेशंट झाले त्यावेळी अशी परिस्थिती आली की जवळजवळ पाच ते सहा ॲम्ब्युलन्स वेटिंगला होते. अशा वेळी मी नेक्स्ट डे कलेक्टर मॅडमना भेटायला गेलो की मी माझं हॉस्पिटल पहिला मजला पूर्ण मोफत आपल्याकडे वर्ग करत आहे की तुम्ही जर पे स्टाफ वगैरे देऊन आपण हँडल, कारण आमचे स्टाफ पण घाबरून होते की ते काम करायला तयार नव्हते. तर कलेक्टर मॅडम मंजुलक्ष्मी मॅडम होत्या, ते म्हटले की आपल्याकडे तेवढी यंत्रणा नसल्यामुळे तर मी तुम्हाला जसे प्रा प्रायव्हेट हॉस्पिटल्स आहेत त्यावेळी सात ते आठ हॉस्पिटल प्रायव्हेट कोल्हापूरला झालेले होते, त्याप्रमाणे मला त्यांनी दोन दिवसात परमिशन दिली आणि मी लगेचच म्हणजे पेशंट यायलाच सुरू झाले, म्हणजे बघायलाच वेळ नव्हता.
बरोबर.
आणि त्यावेळी डॉक्टर कोलतेनी मला खूप मदत केली, डॉक्टर निलेश कोदे, डॉक्टर हर्षद पटेल आणि इतर तीन चार डॉक्टर्सनी मला मदत केल्यामुळे आम्ही हे आठशे पंचवीस पेशंट आम्ही एक वर्ष एक महिन्यामध्ये बरे करून त्यातनं फक्त सहा पेशंटची डेथ झाली, less than one percent patient death झाली.
अरे वा. okay.
आणि सुरुवात करताना आम्हाला पेशंटकडे जाताना पण भीती वाटत होती.
बरोबर.
पहिले एक आठ दहा दिवस आम्हाला प्रोटोकॉल पण माहीत नव्हते, रिस्क घेऊन आम्ही सुरू केलं आणि हळूहळू एक पंधरा दिवसात वीस दिवसात आम्हाला ते स्टेबल झालो आम्ही आणि रुटीनली सगळं हॉस्पिटल चालू झालं.
बरोबर. बरोबर. डॉक्टर साहेब, हे जरी सगळं असलं तरी डॉक्टर आणि पेशंट ह्यांच्यामधली जी काही त्यांच्यामधले जे काही रिलेशन्स आहेत ते मेंटेन आहेत, परंतु सध्याच्या युगामध्ये बऱ्याच वेळेस आपण बघतो हल्ली हे प्रकार वाढलेले आहेत की जरा जरी काहीतरी जर झालं तर लोकांकडून, सर्वसामान्य जनतेकडून पेश डॉक्टरांकडे बोटं दाखवण्याची किंवा त्यांना दूषणं देण्याची, अगदी की काही क्वचित प्रसंगामध्ये त्यांना मारहाण करण्यापर्यंतचे देखील विषय झालेले आहेत. अशा ह्याच्याकडे तुम्ही कशा पद्धतीने बघता?
केव्हा केव्हा कसं होतं की रुग्णच सिरियस होऊन येतात, त्या अशा वेळी आपल्याला जेवढं आम्ही डॉक्टर म्हणून प्रयत्न करायचे असतात तेवढे आम्ही करत असतो. पण अशी वेळ येते की शेवटी मेडिकल फॅकल्टीला पण एक लिमिट आहे, त्याच्यापेक्षा आपण काही करू शकत नाही. अशा वेळी पेशंट दगावू पण शकतो, पण प्रत्येकाला वाटत असतं की डॉक्टरनीच्या चुकीमुळे दगावला, पण असं नसून ते ॲक्च्युली डॉक्टरने मेहनत घेतलेली असते. पण तरी पण जर काय बरं वाईट झालं तर तो त्याला वाटत असतं की आपण डॉक्टरनाच दोषी धरतं आणि डॉक्टरांवर हल्ले पण होऊ शकतात.
दोषी धरावा. बरोबर, निश्चितच. म्हणजे डॉक्टर त्यांचे सगळे एफर्ट्स त्या पेशंटला रिकवर करण्यासाठी, त्याला बरं करण्यासाठी लावत असतात.
लावत असतात.
कुठलाच डॉक्टर जाणून बुजून एखाद्या पेशंटला बरं वाटू नये अशा पद्धतीने कधीच वागत नाही.
नाही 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 नाही
हे सगळं करत असताना म्हणजे एकीकडे हा सेवाभावी डॉक्टर म्हणजे रात्रंदिवस कधी पेशंटला येण्याचा काही कालावधी असा ठराविक नसतो, कधी येऊ शकतो.
बरोबर.
या ह्याच्यामध्ये तुमचं स्वतःचं लाईफ, तुमचं फॅमिली लाईफ, तुमचे फ्रेंड सर्कल किंवा आपलं कुटुंब, हे हे जे काही सामाजिक तुमचं जीवन आहे ते तुम्ही कशा पद्धतीने जगता?
हे शेवटी आपण मित्र, फॅमिली ह्या गोष्टीला पण महत्त्व दिलं पाहिजे. आम्ही जमेल तेवढं वेळ आम्ही माझ्या फॅमिलीला किंवा आमच्या मित्रमंडळींना, कारण आपण एक शेवटी आठवड्यातनं एकदा जरी मित्रांना भेटलो तर आपला एक पूर्ण आठवडाभर किंवा महिनाभर पंधरा दिवस त्याचा उत्साह राहतो. आपण त्याच्यातनं फ्रेश राहिलो तर आपण पेशंट व्यवस्थित बघू शकतो. त्यामुळे मी तो बॅलन्स सांभाळलेला आहे की पेशंटच्या वेळी पेशंट आणि ज्यावेळी भेटायचं असेल त्यावेळी फ्रेंड्स आणि फॅमिली.
निश्चितच. एक नेहमी जनरल एक प्रश्न विचारला जातो की बाबा डॉक्टर कधीच आजारी का नाही पडत, डॉक्टरांना कधीच सर्दी होत नाही, डॉक्टरांना कधीच ताप येत नाही, डॉक्टरांना कधीच टेन्शन नसते, ते नेहमी हसतमुखाने पेशंटशी पेशंटबरोबर बोलत असतात, त्यांना रिकवर करण्याचा प्रयत्न करत असतात. खरंच अशी काही वेगळी गोळी असते का की जी तुम्ही घेता?
नाही नाही <laughs> डॉक्टर हा पण शेवटी माणूस आहे, कारण डॉक्टरना पण टेन्शन असते, डॉक्टरांची तब्येत पण खालावू शकते. पण तरी पण आम्ही शेवटी स्वतःची तब्येत सांभाळून, आपलं फिटनेस सांभाळून आणि पेशंटला आपण लवकर बरं करण्यासाठी आपण स्वतः आधी फिट राहणं गरजेचं असतं. तसे बऱ्यापैकी डॉक्टर्स फिटनेसकडे लक्ष देतात आणि त्याचमुळे आपण हे बॅलन्स सांभाळू शकतो.
निश्चितच. डॉक्टर साहेब, तुम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या फ्रॅटर्निटी क्लबचे सुद्धा अध्यक्ष होतात, माजी अध्यक्ष होतात. आता देखील तुम्ही तीन तालुक्यांचं काम बघताय. कशा पद्धतीने ही मोठ बांधलेली आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या डॉक्टरांची?
सिंधुदुर्गात जवळजवळ टोटल हजार एक एक हजार तरी डॉक्टर्स असतील. त्यातले वेगवेगळ्या प्रथी पॅथीचे आहेत, M B B S, B M S, B H M S आणि डेंटिस्ट. त्याची एक डॉक्टर्स फ्रॅटर्निटी क्लब सिंधुदुर्ग म्हणून संघटना आहे. त्याचा मी जवळजवळ तेरा वर्ष पदाधिकारी होतो आणि अध्यक्ष पण होतो. आणि आता देवगड, वैभववाडी, कणकवली या तीन तालुक्यांचा मी अध्यक्ष आहे.
बरं.
आणि संघटनात्मक काम म्हणतो आपण, साधारणपणे दर महिन्याला आमचं एक लेक्चर्स म्हणजे आपल्याला काय म्हणतात अपग्रेड करण्यासाठी, डॉक्टर्सना अप अपग्रेड करण्यासाठी आम्ही लेक्चर्स घेतो, ती आम्ही अटेंड करत असतो.
रिफ्रेशिंग रिफ्रेशिंग
कॉन्फरन्सेस असतात आमचे, तीन महिन्यातनं ते सहा महिन्यातनं ती आम्ही अटेंड करतो.
बरं. बरं.
कारण आपल्याला हे नॉलेज घेत राहणं किंवा अपडेट होणं महत्त्वाचं आहे.
बरोबर.
कारण पेशंट्स पण जे प्रश्न उत्तर विचारतात त्याला आपलं सामोरं जाणं गरजेचं आहे, त्यांना कन्व्हिन्स करणं महत्त्वाचं आहे. ते जरी प्रश्न विचारले तर आपण न चिडता त्यांना व्यवस्थित उत्तर देणं गरजेचं आहे.
बरोबर.
त्यामुळे आपल्याला स्वतःला आम्ही अपडेट करत राहतो.
बरोबर. हे सगळं करत असताना म्हणजे तुम्ही हॉस्पिटल चालवताय, तुम्ही फ्रटर्निटी क्लबचं देखील काम करताय. हे करत असताना जी अवयवदान चळवळ आहे की जी महाराष्ट्रामध्ये आता चांगल्या पद्धतीने वेग धरू लागलेली आहे, त्याचे चीफ कोऑर्डिनेटर म्हणून देखील तुम्ही काम करताय.
चालू आहे. बरोबर.
तर त्या कामकाजाचं आत्ताची पोझिशन काय आहे? आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्याचा कितपत अवेअरनेस आलेला आहे?
बरोबर. आता मी त्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं चीफ कोऑर्डिनेटर आहे. तर आता दोन मेडिकल कॉलेजेस आहेत जिल्ह्यात, त्यामार्फत आपण देहदानचे फॉर्म्स भरून घेतले जातात.
बरं.
नेत्रदानचे फॉर्म्स हे आपण जिल्हा रुग्णालय सिंधुदुर्ग यांच्यामार्फत घेतो आणि आतापर्यंत जवळजवळ पंधरा जणांचं नेत्रदान आपल्या एक पाच पाच वर्षात झालेलं आहे आमच्या संघटनेमार्फत.
ओके. बरं.
त्याचबरोबर एक बारा ते तेरा जणांचं देहदान झालेलं आहे.
अरे वा.
आणि हे काम आम्ही आता डॉक्टर्स पण आहेत की जे आम्हाला मदत करतात आणि सर्व जिल्ह्यातील डॉक्टरांच्या सहकार्याने हे आम्ही पुढे असंच चालू ठेवणार आहोत.
बरोबर. निश्चितच. म्हणजे आत्ता जे सांगितलं ते खरंच चांगलं आहे की म्हणजे देहदानाचं जे काम आहे ते देखील फार मोठं आहे आणि त्या निमित्ताने स्टुडंट्सना शिकायला मिळत असते आणि खरंच म्हणजे खूप मोटिवेशनल हे तुम्ही जर लोकांमध्ये केलं तर निश्चितच त्याचं एक चांगला एक सक्सेस तुम्हाला भविष्यामध्ये मिळू शकेल.
येस, मिळत असते. येस येस मिळू शकतो.
नेत्रदानाचं जे म्हणालात ते देखील आपल्याला अनेक लोकांना डोळ्यांची आवश्यकता असते.
हां, पेक्षा अवलंबून आहे
अजूनही आपण श्रीलंकेवरती डोळ्यांसाठी अवलंबून आहोत, परंतु हे जर प्रमाण वाढलं तर निश्चित अनेक ज्यांच्या समोर अंधकार असं आयुष्य आहे ते सुधारण्यासाठी मदत होईल.
त्याचं.
हे सगळं आता म्हणजे फ्रॅटर्निटी क्लबचं झालं किंवा अवयवदानाचं झालं किंवा तुम्ही तुमचं हॉस्पिटल देखील चालवता आहे. अनेक सामाजिक कार्यक्रमांमध्ये देखील तुमचा खूप मोठा सहभाग असतो.
हां.
कसा सगळा हा वेळ काढता आणि काय काय सामाजिक उपक्रमांमध्ये तुम्ही <laughs> सहभागी होता?
ज्यावेळी जे पूर वगैरे येतात किंवा जे इमर्जन्सीज येतात त्यासाठी आम्ही आम्ही कणकवलीकर ही संस्था फॉर्म केलेली आहे, त्याचा पण मी उपाध्यक्ष आहे.
बर.
आणि ज्या ज्यावेळी अडचणी येतात त्यावेळी एकाच वेळी आम्ही फंड रेज करतो आणि त्या गोष्टीला मदत करतो. तसं मागे पूर आला त्यावेळी आम्ही जवळजवळ सहा लाख आम्ही जमवले कणकवलीच्या माध्यमातून आणि ते गरजूंपर्यंत पोचवले.
बरोबर.
तसं एक ज्ञानदा शिक्ष मी आयडियल इंग्लिश स्कूल म्हणून जे आहे त्याचा पण मी चेअरमन आहे.
ओके. बर.
इतर पण संस्थांमध्ये आहे. गोपुरी आश्रमचा पण सल्लागार आहे, नगर वाचनालय कणकवलीचा सल्लागार आहे, सिंधू रक्तमित्र ह्या संस्थेचा सल्लागार आहे आणि कणकवली नगरपंचायतचा पण ब्रँड ब्रँड अँबॅसेडर होतो.
बर. बर. अरे वा, <laughs> व्हेरी गुड.
डॉक्टर साहेब, हे सगळं आहेच, परंतु याबरोबर आता तुमच्यासारखी, म्हणजे आता तुम्ही एकवीस वर्ष इथे प्रॅक्टिस करताय, आज अनेक आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून डॉक्टरी पेशामध्ये जाणाऱ्यांची संख्या कमी होती, परंतु आता ती बऱ्यापैकी वाढलेली आहे.
कमी आहे, कमी.
परंतु त्यांना योग्य मार्गदर्शन अजूनही तेवढं पाहिजे तेवढं मिळत नाही, म्हणजे जेई नीट ज्या काही एक्झाम्स असतात त्याच्यासाठीचं हे, तर या स्टुडंट्सना किंवा या युवकांना उद्युक्त करण्यासाठी तुम्ही काय सांगाल, त्यांना काय संदेश द्याल आजच्या दिवशी?
बरोबर. मुला आपण नीटची एक्झाम, आता मी मेडिकल रिलेटेडच बोलतो, नीटच्या एक्झाममध्ये जर चांगले मार्क्स मिळाले तर आपल्याला एकतर गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजला मिळू शकतं ॲडमिशन, प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला मिळू शकतं आहे, बी एम एस असेल, होमिओपॅथिक असेल, फिजिओथेरपी असेल, अशा रिलेटेड आपण ॲडमिशन्स घेऊ शकता. पण त्याच्यात महत्त्वाचं म्हणजे मुलांची मेहनत खूप महत्त्वाची आहे, कारण नीट क्रॅक करणं ही मोठी गोष्ट आहे.
बरोबर,
त्यामुळे मुलांनी मेहनत घेतली, पेपर सोडवले तरच आपण ह्या नीटला आपण सामोरं जाऊ शकतो.
नक्कीच. एकूणच आपण बघितलं, डॉक्टर विद्याधर तायशेटे यांच्याबरोबर आपण दिलखुलास अशा गप्पा मारत होतो आणि त्याचं औचित्य होतं डॉक्टर्स डेचं. डॉक्टर तायशेटेंच्या हॉस्पिटलचं नाव आहे संजीवनी, आणि संजीवनी म्हणजे अशी बुटी की जी एखाद्या मरणासन्न माणसाला पुन्हा एकदा जीवनदान देते, त्याला जीवदान देते. अशाच संजीवनीप्रमाणे ह्यांनी डॉक्टर तायशेटेंनी आपलं जे काही काम आहे ते ह्या कणकवली शहरामध्ये सुरू ठेवलेलं आहे. अनेक रुग्णांना त्यांनी संजीवनी देऊन त्यांच्या त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांचं जीवन जगण्यासाठी सुकर करून ठेवलेलं आहे, त्यांना उत्तम असं आरोग्य बहाल केलेलं आहे. माणूस म्हटला की त्याच्या दोन्ही बाजू आल्या, परंतु डॉक्टर म्हटले की त्यांनी नेहमी बरोबरच असायला पाहिजे, हा आपल्या समाजमनावरती बसलेला एक पॉइंट आहे. या सगळ्या गोष्टींना ओव्हरकम करून डॉक्टर विद्याधर तायशेटे यांनी सामाजिक कार्यामध्ये देखील तेवढीच त्यांनी आपलं योगदान दिलेलं आहे, डॉक्टरी क्षेत्रात तेवढंच योगदान दिलेलं आहे, शैक्षणिक क्षेत्रात देखील यो योगदान दिलेलं आहे आणि अवयवदानाच्या चळवळीमध्ये देखील त्यांनी फार मोठं काम याच्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुरू केलेलं आहे.
शैक्षणिक.
याचा कलेक्टिव्ह इफेक्ट निश्चितच भविष्यामध्ये आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने पाहायला मिळणार आहे. आणि मी तर असं म्हणेन की डॉक्टर तायशेटेंचा आदर्श घेऊन अनेक अशा युवा डॉक्टरांनी पुढे येऊन हे जर असे विचार जर आपल्यामध्ये ढाचून घेतले, आपल्यामध्ये जर व घोळवून घेतले तर निश्चितच हा समाज निरोगी, निरामय आणि सुदृढ व्हायला फार वेळ लागणार नाही. आजच्या या डॉक्टर दिनाच्या निमित्ताने डॉक्टर तायशेटे तुम्ही आमच्याबरोबर बोललात, आम्हाला खूप अमूल्य अशी माहिती दिली, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आहे.
Thank you.
धन्यवाद.
नमस्ते.